Hi, wellcome back to my channel. Good morning. या लाईव्ह पटपट. Welcome back to my channel. खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. आज कोणत्या नवीन विषयावरती पुन्हा चर्चा करायची बघूयात. आता तुमच्या लाईव्हचा प्रतिसाद कसा मिळतो त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी ठरतील. हाय. जर तुम्ही नवीन असाल लाईक डन करायला विसरू नका. पाठीमागच्या 3-4 दिवसापूर्वी जे मी लाईव्ह घेतलं होतं त्याच्यामध्ये ज्या गोष्टी सांगितल्या होत्या, बोलले होते, चर्चा केली होती. मला असं वाटतं की तो एक स्वतंत्र लाईव्हचा विषय होता. पण मी ते दोन विषय एकत्रित झाले माझ्याकडून. सो असं असं ठरवलं आहे आता आज की एक सेपरेट वेगळं विषय घेऊन बोलावं त्याच्यावरती. एक स्वतंत्रच विषय होईल तो. Ayush Thorat, hi, welcome back to channel, my channel. कुठून बोलताय सांगा आयुष? मी मी बोलते साताऱ्यावरून. रघुनाथ, स्वागत आहे. हाय. नाही, जेवण नाही झालेलं माझं. सगळ्यांचं स्वागत आहे. Good morning, have a nice day. नाही, अजून जेवण नाही झालेलं माझं. आपलं झालं का अक्षय जेवण? मला वाटतं अक्षय तुम्ही आला होतात पाठीमागच्या 2-3 दिवसापूर्वी लाईव्हला माझ्या ना?
अक्षय मायणी विटा कुठलं तुम्ही सांगितलं होतं? 1 वाजता जेवतो. अच्छा, तुम्ही उशिरा जेवता का? मी काही नाही, मी हाऊसवाईफ आहे. तर हळूहळू एक 3-4 कविता पाठीमागच्या वेळी पण मी सादर बोलले होते, पण ते 2 विषय एकत्रित झाले त्याच्यामुळं मला असं वाटतं की 2 वेगवेगळे विषय मला तसे सेव्ह पण करून ठेवता येतील. तर आपण बोलूयात त्या विषयावरती सगळ्या. आता जो विषय घेतला होता तो मला वाटतं चर्चा करून झाला. नेहमी काहीतरी 2-2 विषय एकाच दिवशी मला चर्चेला घेताच येत नाही, तेवढा अभ्यासही झालेला नसतो. तर जे लाईव्ह झालं अगोदर माझं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कुणबी समाज याच्यावरती आधारित लाईव्ह झालं. तुम्ही नक्कीच जाऊन बघा. त्याच्यामध्ये जी माहिती आहे, एकूण बाबासाहेबांचं कुणबी समाजासाठी केलेलं कार्य आहे, हे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये चर्चा केल्यात. हां, मायणी माझ्या लक्षात आलं म्हणूनच मी बोललं. खाटा विटा मायणी असं लक्षात आलं माझ्या म्हणून. Thank you. Abhidnya, Abhidnya मुलाचं नाव आहे ना अभिज्ञा? अभिज्ञा भावे मला माहिती आहे म्हणून म्हटलं ॲक्टर आहे ती मराठी. तुमचं चॅनल आहे का अभिज्ञा गव्हाणे? यूट्यूब चॅनल आहे का तुमचं? मी मला वाटते काहीतरी व्हिजिट केली होती. अच्छा. चला धन्यवाद. हां, मी काल जस्ट असेच जे नेहमी येतात लाईव्हला त्यांचेच आयडीवरती जाऊन चेक करत होते, तर मला तुमचा पण चॅनल दिसला. मला वाटते माझ्या बाळाच्या बरोबरीचाच तुमचा बेबी आहे, विहानच्या सोबतच असं वाटतंय. तर खूप लोकांचे केले होते आयडी चेक. असो, तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल आणि गुड मॉर्निंग. जो मगाशी विषय मी लाईव्हला घेतला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गोंडी समाज, तर अधिक माहितीसाठी तुम्ही नक्की जाऊन बघा लाईव्हमध्ये. साहेबांचा साहेब बाबासाहेब, जय भीम, जय संविधान. धन्यवाद तुम्ही आलात लाईव्हला. विहान उठला. आता मला पळावं लागतंय बहुतेक. Sorry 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 sorry. आण त्याला इकडं मम्मी. राहू दे तुला.
अंगावर टाकू नको रे गरम.
कोण छोटस बाळ उठलेलं आहे?
कोण छोटंसं बाळ उठलेलं आहे आणि असं कोण झोपू झोपून राहतं, असं कोणी झोपू झोपून राहतं. आणि सोनुडी माझी उठलीये, सोनुडी माझी उठलीये. साहेब उठले, साहेब उठले, काय करायचं? नेहमीप्रमाणे विहान उठला की मला लाईव्ह नाही घेता येत, पण मी प्रयत्न करेन तर थोडा वेळ लाईव्ह घेण्याचा. बघू किती वेळ शक्य होईल तेवढा वेळ मी घ्यायचा प्रयत्न करेन. पण विहान उठला मोस्टली की होत नाही मला लाईव्हला घेणं जास्त वेळ. अच्छा, छोटे मोठे व्हिडिओज टाकते. अच्छा, मेमरीजसाठी. आठवणी राहतात तेवढंच त्या निमित्तानं चॅनलवरती म्हणून. तर असो, जस्ट मी काल व्हिजिट केली होती काही लोकांच्या आयडीवरती, म्हणून म्हटलं विचारावं तुम्हाला की तुमचा चॅनल आहे की काय? हाय. चला ठीक आहे. Good morning everyone. सकाळ सकाळी आलो आहे आम्ही लाईव्हला, पण मला वाटत नाही खूप वेळ मला लाईव्हला वेळ देता येईल. असो, तुम्ही कुठून बोलताय सांगा, कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये? जेवण नाही झालेलं अजून, नाश्ता झालाय फक्त. जेवण अजून करायचं आहे. बघू आता. जातो तू बाहेर बाबांकडे? नको, झोप जरा तू, ऊन आहे. तर बघू, नवीन नवीन विषय घेते चर्चेला. तुमचा सपोर्ट चांगला मिळाला तर मग बऱ्याच गोष्टी. आता एखादा नवीन विषय उद्या घ्यायचा, वृत्तपत्रसृष्टीतील नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून विषय मला घ्यायचाच आहे चर्चेला. बाबासाहेबांनी एकूण वृत्तपत्राच्या माध्यमातून जे सगळं कार्य केलेलं आहे ते सगळ्यांच्या समोर मांडावं हा एक हेतू आहे त्याच्यामध्ये. आमचं गाव खूप मस्त आहे. हो, खेडेगाव आहे ना <laughs> त्याच्या. जातोस का बाबांच्याकडे? चला आता आम्ही घेतो थोडीशी एक्झिट, कारण आता आम्ही झालेलो आहे जागा आणि आम्हाला आलेली आहे आता भूक लागलेली आहे भूक. सो आता थोडंसं एक्झिट घेतो आम्ही, पण पुन्हा एकदा नवीन एखादा विषय घेऊन छान चर्चेला येऊ आम्ही. माझं नाव आहे स्नेहा शिंदे आणि येऊ आम्ही चर्चेला पुन्हा. आता विहान उठलाय तर त्याला खाऊ घालायचंय जरा. भातू खाणार ना सोनुडी? नको जाऊ तू बाबांकडे उन्हामध्ये, नकोच आहे, ऊन आहे ना खूपच. तर.
झोप ना मग, तू झोप मांडीवरती माझ्या. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग म्हण ना सोनू सगळ्यांना. गुड मॉर्निंग म्हण. सोनुडीचे माझे सगळे व्हिडिओ किती लाईक लाईक करतात माझ्या सोनूला. हां हां, असो. झालेलं आहे एक लाईव्ह तर आपलं झालेलं आहे. जे जसं मी तुम्हाला सांगते नेहमीप्रमाणे सामाजिक विषयावरती एखादं लाईव्ह घ्यावं असं वाटत असतं, तर एक लाईव्ह आपलं झालेलं आहे. आता थोडेसे एक्झिट घेते आणि पुन्हा जर एखादा विषय वाटला मला घ्यावा चर्चेला तर त्याच्यावरती पुन्हा लाईव्ह येईल. सो आता मी स्नेहा शिंदे आपल्या सगळ्यांचा निरोप घेते. धन्यवाद. पुन्हा एकदा सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाय. जय शिवराय, जय महाराष्ट्र.